नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं धाड बुलढाणा येथून एका सुंदर बातमीमध्ये. आज आहे दहा मे दोन हजार पंचवीस आणि आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा एकाहत्तरावा वाढदिवस. या खास दिवसाचं औचित्य साधत वंचित बहुजन आघाडीच्या बुलढाणा तालुका कार्यकारिणीने एक अतिशय हार्टवॉर्मिंग उपक्रम राबवला. आज धाडच्या शासकीय ग्रामीण रुग्णालयात जाऊन या कार्यकर्त्यांनी रुग्णांना ताजी फळे आणि बिस्किटे वाटली. विचार करा, आजारी असलेल्या व्यक्तींना जेव्हा अशा प्रेमाची आणि आपुलकीची भेट मिळते तेव्हा त्यांना किती आनंद होतो. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चाटे आणि त्यांचा पूर्ण स्टाफ देखील उपस्थित होता आणि रुग्णांना ही प्रेमळ भेटवस्तू देण्यासाठी बुलढाणा तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष मनोज खरात, महासचिव अनिल जाधव, उपाध्यक्ष किरण गवई यांच्यासह बाळू पानपाटील, सुनील ब्राह्मणे, प्रकाश गुजर, विजूभाऊ गुजर, पवन यंगड, अशोक दांडगे, रमेश खरात, समाधान खरात आणि धाड परिसरातील वंचित बहुजन आघाडीचे अनेक सदस्य उत्साहाने सहभागी झाले होते.
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा एकाहत्तरावा वाढदिवस आज आपण या धाड ग्रामीण रुग्णालय येथे साजरा करत आहोत. या ठिकाणी आपण नुकतंच जे I P डीचे पेशंट होते त्यांनासुद्धा या ठिकाणी फळवाटप झालेलं आहे. त्याचबरोबर ओ पी डीचे जे काही पेशंट असतात त्यांनासुद्धा या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त फळवाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी मनोज खरात, वंचित बहुजन आघाडी बुलढाणा तालुका अध्यक्ष या नात्याने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जो काही आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी साहेबाच्या आदेशाची अंमलबजावणी होत आहे. परंतु साहेबाने दुपारी काल दुपारी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये असं केलं की आपल्या पाकिस्तान आणि भारत या दोन देशामध्ये जे काही सध्याचं युद्ध चालू आहे, पहलगाम हल्ल्यामध्ये जे काही आपल्या भारतीय नागरिकांचा जो काही मृत्यू झालेला आहे त्या मृत्यू मृत्यूंना मनोबल वाढवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांनी आज आपल्याला जो संदेश दिलेला आहे की उद्या माझा वाढदिवस केक वगैरे साजरा न करता साध्या पद्धतीने, म्हणजे साध्या पद्धतीने म्हणजेच आपण या ठिकाणी आज फळ वाटप करून साजरा करतो. परंतु उद्या दिलेला जो काही आदेश आहे साहेबांनी, जो तिरंगा सन्मान रॅलीचा जो काही आदेश दिलेला आहे ती सन्मान रॅलीसुद्धा उद्या निश्चितच आपण बुलढाणा तालुक्याच्या वतीने मुख्य चौकामधून या ठिकाणी आपण काढणारच.